आत्या बघू मी करते.
सरखो तिकडं, मी करते माझी कामं. तुला काय होणार आहे गावची शिवची कामं? आणि तशी पण आमची कामं आम्हाला कमा करायला जमतात, कळलं का?
हो मी केलं तर मी पण शिकून जाईल ना.
आणि हे बघ, कोण कुठली आणली कुठून काय माहीत, खानदानीचा पत्ता नाही काय नाही. आणि तुम्हाला खेटत जाऊ नको बघ, जा तुझी कामं तू कर.
बरं मी धुणं धुते मग.
धुणं पण धुवू नको, आमची धुणं आम्ही धुतलेत, तुझं तू बघ जा. ह्याला काय सुचलं होतं काय माहिती, असे अवदस आणायला घेऊन आलाय कुठून, खानदान माहीत नाही, बाप माहिती नाही, आणली उचलून. आम्ही काय मेलो होतो का? हिच्यापेक्षा चांगली सुंदर पोरगी बघून आणली असती खानदानाची. ह्याला काय भूत सुचलं होतं काय माहित हिचं.
खायला गेले काय?
हो केले.
चल ना मग जेवण करू.
नाही नको, मला नाही भूक.
काय झालं तुला?
काही नाही.
झालंय काहीतरी सांग ना, काय झालं? चेहरा कसा पडलाय मग? सांग लवकर काय झालंय ते.
अहो आत्या मला कधी स्वीकारतील बरं?
स्वीकारेल ना, पण थोडा टाइम लागेल.
अहो कधी?
आता एक एक तर आपण असं लग्न केलंय, त्यामुळे थोडंसं दम धरावं लागेल.
अहो पण मी पण घरून पळूनच आले ना, माझ्या घरच्यांनी मला नाही स्वीकारलं. मला वाटलं होतं इथं आत्या तरी मला मुलीसारखं जगते.
जपन ना मग थोडं थोडंसं तिच्या मनाजोगतं करतो पण.
अहो किती मनाजोगतं करीत नाही मी. ते काम करू लागलं मी पण त्यांच्या जवळ जाते काम करायला, ते मला तिथून हकलून देतात. अहो
मग जवळ जायचंच नाही माहिती का? जवळ जायचंच का? दुसरं काम करायचं तू, ती एक करीत असले तर.
अहो तसं नाही, मग अशाने काय मग असं आपण दुरावत राहू.
झालं तर आठ दिवस आता शिक, इथून पुढे होईल ना. नको लय विचार करू, जसं जसं वेळ जाईल ना तसं तसं सगळं नीट होईल.
बर
चालतंय मग जेवायला ये घेऊन तिकडे आपण जेवण करू. हम्म?
अरे येशील का तू आता?
आले
भावाचं दुखत आहे, घायचं किती सकाळपासून? हम्म
आले हो,
परत माघारी यायचं लवकर, रानातली कामं पडली ती कुणी करायची?
चल
थांब चालू होऊ दे, आलं की लगेच बसायचं. चला.
लवकर येऊ बर का.
मामा
आली पांढऱ्या पायाची,
चष्मा राहिला होता तुमचा.
बर बर बर.
आली पांढऱ्या पायाची मांजरावाने आडवी.
कुठे निघाले मामा?
हाय का?
तिच्या भावाचं दुखतंय तिकडे निघालो तर ती गाडी चालू आहे ना.
आता ही आली ना, आता कशाचं काय?
अरे होईन पाहतो.
हम्म आता नाही गाडी चालू व्हायची.
अरे होईल थोडस.
मी बघू का?
तू काय बघती, काय येणार आहे तुला? जा तुझी कामं कर.
कळतं तुला? पहा बरं काय झालं बघ, समजत असेल तर.
आ, तिला काय कळणार आहे?
आता पाहू दे ना,
हम्म आली मोठी शानी.
बघा बरं आता.
बघू का?
हम्म लावलं.
अरे वा, झाली का चालू? समजतंय तिला गाडीतलं.
हा एक काम केलं म्हणून गुणगान गाऊ नका.
तुझं काय आता?
अहो कुठे निघाले तुम्ही?
अगं माझ्या भावाचा फोन आला होता, आजारी येतो, जरा त्याला भेटून येतो.
अहो पण आपले कांदे पडले तिकडे शेतात.
मग तू आहेस ना, तू जाऊन कर की तेवढं काम.
अरे मग
अहो मला कुठं जमतंय ते?
तुला जमत नाही म्हणजे? अगं तू जा तरी शेतामध्ये, अगं गडी लावलेले आहेत कामाला, बायका आहेत.
हे बघा मी तुम्हाला सांग,
ते लेबरच्या मागं तर बसशील जाऊन,
अहो मला नाही जमायचं ते. आणि मी एवढं शिक्षण घेतलंय, ग्रॅज्युएशन केलंय आणि काही असले कामं करायला मला पाठवलं का इथं?
अगं पण आपल्या घरचं आहे ना.
नाही, मला नाही जमायचं.
अगं
बघा तुम्हाला जर काळजी असेल ना तर तुम्ही थांबा, मामा तुम्ही थांबा.
अगं मला भावाकडे जायचंय.
ती गाडीवर जाईन का?
अहो मग जाल ना तुम्ही नंतर.
अगं आजारी येतो, मला भेटायचंय त्याला. असं कसं बोलते तू? अगं मला भेटलं पाहिजे त्याला.
ते काय मला माहित नाही, मला घरची कामं पडली आहेत, मी माझी माझी कामं करते आणि शेताकडे मला नाही जमायचं आत्या, तुम्ही बघा काय करायचं ते.
जा. अगं पण तेवढं कर ना. जा. अगं ऐक ना ए बाई,
नाही जमायचं.
ते असं आता काय करायचं? चल बस आता बघू आल्यावरच काय होतंय ते.
चला लवकर शेतातली कामं पण राहिली, ते काय करायचं ना बाई, मी काय कामाची नाही.
मग काय.
ताई, अं, मी काय म्हणते, आपण अं, शेताकडे जाऊयात ना, म्हणजे जेवढे कांदे काढून झाले तेवढे आपण गोळा करून ठेवू.
ए बाई मला नाही जमत तसलं. आणि तुला करायचं असेल तर तू कर की, मला कशाला नेते सोबत?
अहो चला ना, आपण दोघी पण जाऊ, म्हणजे लवकर काम होईल.
तुला सांगितलं ना मला नाही जमत तसली कामं. आणि तू काय माझ्या मागे लागली, मला शिकवती का?
नाही अहो तसं नाही, आता आपल्या घरचंच काम आहे ते म्हणून म्हणले.
हे बघ तुला एवढा पुळका असेल ना तर तू जाऊन कर, माझ्या मागे नको लागू, आधीच सांगून ठेवते.
बरं जाऊ दे मग, जाते मी एकटीच.
जा, तुला काय करायचं ते कर. लई काळजी आहे ना घरची, म्हणून पुढं पुढं करती, मला माहिती आहे की.
नुसती.
बरं झालं ना जाऊन आलो ते आपण.
अरे पण किती काय तुझी हं?
आपण फोनच तसा आला होता ना.
काय फोन आला आता तिथं जर लागलं रांकीला, इकडं रानात झाला ना सारा धिंगाणा. हं?
हा ना आता.
कोण आहे तिथं त्या लेबर माग? पुरी कुठं दिसणार, पुढे गेल्या का आवाज तरी दे.
स्नेहा, ए स्नेहा, पाणी आण ग.
हो आणते.
तिथं घरीच दिसते.
हा ना, काय झालं असेल रानात?
काय झालं त्या कांद्याचं?
घ्या. बरं आहेत ना?
हम्म, बरे आहेत मामा.
तू नाही गेली रानात?
अं, नाही,
रानात गेलीच नाहीस?
बारकी
ती गेली आहे तिकडं रानाकडं.
रानात गेली बारकी.
बघ ना, तुझी लाडाची इथं बसली, ती लेकरू गेले तिथं. किती किती तोडशील रे तिला? काय अरे बिलकुलच बरं नाही पाहिजे, नुसतं पाण्यात पाती तिला धुसफूस धुसफूस धुसफूस.
अहो मला वाटलं कुठून आणली पळवून तिला, तिला काही येतंय का नाही येत, पण येतंय बरं का तिला सगळं.
अरे मग मी म्हणतो कुठल्या जातीची आणि काय, पोरगी चांगली आहे कामाची, एवढा तुला जीव लावते, तुला ती चिकटली की तुला वाटतंय काय चटका बसतोय का पोळते, हं? नुसतं तिला त्रास देते. काय बार तुला करावं आणि काय म्हणावं.
तसं नाही हो, पण पोर कामाची बरं का. तुमची गाडी बी कशी नीट करून दिली तिने.
मग तर मग आता हे मस्त ते एकमेकाला एक एकमेकावर प्रेम करते, तर आपल्याला जीव लावते, अजून काय पाहिजे?
आणि तेवढं आहे, पोराचा संसार सुखाने झालं म्हणजे बरं.
हा काय आता हे लय आणली तू हम्म खानदानीची, दिसायला गोरी गुमटी, शिकलेली, पाहते का बरं, करते का शेतात काही काम?
नाही ना, काहीच काम करत नाही.
जीव लाव तिला, आता तरी समजून घे जरा.
लाईट गेली, कुट्टी करायची होती तर सरकून ठेवायला लागलं नीट नाटकं.
आत्या काय करताय?
अगं लाईट गेली, कुट्टी करायची होती, म्हणलं कुट्टी करून ठेवा तर लाईटच नाही बघ. मग जरा आवरून तरी ठेवते.
राहू द्या, मी करते, तुम्ही आराम करा.
अगं तुला काय येणार हे करते मी.
अहो नाही आलं तरी मी शिकून घेईल आणि आजपासून मीच जनावरांचं बघेल.
लय हुशार आहेस ग तू. आणि जनावरचं जनावरचं काय बघणार आहेस?
हेच शेण काढीत जाईल, दूध काढीत जाईल.
दूध? आणि तुला दूध येते होय काढायला?
हा शिकल मी. आता मला सांगा, आपण एवढा आपलं गाय आहे त्यांना हातानेच धुतो का? म्हणजे हातानेच दूध काढतो?
हा हाता हा हातानेच दूध काढतो.
अहो त्याच्यापेक्षा आपण मशीन घेतलं तर?
मशीन? अगं पण ते लय महाग आहे ना.
अहो नाही, आजकाल अनुदानमध्ये ना सगळं भेटतं, आपण त्याचा फॉर्म भरून देऊ.
आणि तुला तर लय माहिती आहे ग.
हो मला माहिती आहे, आमच्या इकडं म्हणजे शेती ना वडिलांच्या इकडं, तर मग तिकडं पण ते असंच करतात.
हा म्हणजे फॉर्म भरून दिला की आपल्याला मशीन येते
हा आपल्याला मशीन, कुटी मशीन, कुटी मशीन तर आहेच आपल्याला, दुधाचं मशीन पण येतं त्यात.
आणि पैसे भरायला लागतं का नाही?
एवढे काही नाही, आपले थोडेच भरावं लागतील.
मग मशीन देतात?
हो देतात. आणि मग
आणि पण त्या मशीनने गायला तर काय व्हायचं नाही ना?
अहो काहीच होत नाही, एकदम सिम्पल राहते, फक्त घ्यायचं आणि लावून द्यायचं आणि बटन चालू करायचं.
दूध तर बरोबर देतील ना?
अहो सगळं दूध येतंय. आणि अशाने आपण काय करू, अजून गाया वाढवू, म्हणजे आपला गोठा पण भरून दिसता ना, आणि अजून मोठा गोठा करू.
होय.
हा.
तू लयच हुशार आहेस ग. मला वाटलं तुला काहीच येत नाही, पण अं, लय हुशार आहे तू.
हो बरं मी करते, जाऊ तुम्ही मग आराम करा जरा.
हं, बरं करशील एवढं?
हो करेल मी.
घे कर. चांगली आहे बाई, नाही तर उगाच नाव ठेव.
हम्म.